नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस वार आहे बुधवार. चला शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊयात आज बांगलादेशमध्ये किती गाडी निर्यात झाला आणि त्याला बाजारभाव किती मिळाला. मित्रांनो, पण बाजारामध्ये तेजी पाहायला मिळते आणि निर्यात गाडीसुद्धा वाढलेली पाहायला मिळते आहे. मित्रांनो, थोडक्यात जाणून घेऊयात की किती गाडी निर्यात होतोय आणि काय त्याला भाव मिळतोय आणि कोणता कांदा निर्यात होतोय, जुना होतोय का नवा होतोय आणि आणखीन पुढे निर्यात वाढणार का आणि किती दिवस निर्यात चालू राहील याविषयी आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. चला मित्रांनो, जास्त वेळ न लावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर शेतकरी मित्रांनो, काल दिवसभरामध्ये काल सायंकाळी सहा वाजेपर्यंत घोडडंगा बॉर्डरवरून म्हणजेच आपल्या भारताच्या आणि बांगलादेश बॉर्डरवरती घोडडंगा म्हणून आहे, इथून काल दहा गाडी ही निर्यात झाली आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. आणि याच्यामध्ये नाशिकचा कांदा हा गोलटा निर्यात झाला आहे आणि मीडियम मोठासुद्धा कांदा हा निर्यात झालेला आहे. आणि मित्रांनो, याला <clears throat> बाजारभाव जर पाहिला, जो गोलटा कांदा आहे त्याला पंच्याऐंशी ते नव्वद टक्के एवढा भाव मिळाला आहे आणि जो मीडियम कांदा आहे त्याला नव्वद ते शंभर टक्का एवढा भाव मिळाला आहे. आणि जो नाशिकचा मोठा कांदा आहे त्याला एकशे दहा टक्का एवढा बाजारभाव मिळाला आहे. आणि सोना मस्जिद बॉर्डरवरून काल बावीस ट्रक एवढा कांदा निर्यात झालेला आहे. तुम्ही स्क्रीनवरती बरू बघू शकता. आणि मित्रांनो, इथंसुद्धा भाव जो आहे तो जास्त मिळायला पाहायला मिळतो आहे. नव्वद ते एकशे दहा टक्का एवढा कांद्याला भाव जो आहे तो मिळाला आहे. आणि हेली बॉर्डरवरून सुद्धा एक दोन गाडी ही निर्यात झालेला असू शकतो, कारण इथून सुद्धा निर्यात ही सुरू आहे. आणि मित्रांनो, काल सायंकाळपर्यंत तब्बल बत्तीस गाडी ही निर्यात झालेला आहे आणि आज सकाळीसुद्धा निर्यातीमध्ये वाढ झाली पाहायला मिळते आहे. जे घोडडंगा बॉर्डर आहे येथूनसुद्धा आज सकाळपर्यंत रात्रीपासून पाच गाडी ही निर्यात झाली आहे, जे घोडडंगा बॉर्डर आहे येथून. आणि जे सोना मस्जिद बॉर्डर आहे येथूनसुद्धा बऱ्याच गाडी दहापेक्षा जास्त गाडी ही निर्यात झाला असं माहिती मिळते. पण त्याचा आणखीन रिपोर्ट उपलब्ध म्हणजेच प्रूफ आपल्यापर्यंत पोहोचल्याशिवाय आपण व्हिडिओ बनवत नाही. आणि मित्रांनो, निर्यातसुद्धा वाढलेली आहे आणि भावसुद्धा परवा शंभर टक्का एवढा भाव मिळाला होता, पण काल मात्र आणखीन निर्यातीच्या भावामध्ये तेजी पाहायला मिळते, ती म्हणजे एकशे दहा टक्के एवढा टक्का एवढा भाव जो आहे तो मिळत आहे. म्हणजे आपल्या भारतीय रुपयानुसार जर पाहिलं तर शंभर टक्के जर टक्का जर पकडलं तर शंभर रुपये एवढा चौऱ्याहत्तर रुपये एवढा आपल्या आपल्या भारतीय रुपयानुसार होतो. आणि गोलटा कांद्याला नव्वद टक्के जर पकडलं तर एकोणसाठ साठ रुपये एवढा आपल्या भारतीय रुपयानुसार होतो. म्हणजे सध्या निर्यातसुद्धा वाढलेली पाह पाहायला मिळते आणि भावसुद्धा तेजीत आहे असं पाहायला मिळते. मित्रांनो, येणाऱ्या काळातसुद्धा निर्यात ही वाढण्याची शक्यता आहे. आणि शेतकरी मित्रांनो, एक विनंती आहे की आपण व्हिडिओला लाईक करू शकता, माहिती आवडली असेल, महत्त्वपूर्ण वाटली असेल तर इतर शेतकरी मित्रापर्यंत नक्की शेअर करू शकता. आणि मित्रांनो, आपला आपल्याला प्रश्न आहे तो म्हणजे निर्यात किती दिवस सुरू राहील. मित्रांनो, त्या I P परमिटमध्ये असा उल्लेख आहे की तीस लाख किलो, पण जे कृषी मंत्रालय किंवा जे ग्राहक मंत्रालय आहे यांच्या माध्यमातून सांगण्यात येत होतं की जोपर्यंत बांगलादेशमध्ये भाव हे स्थिर होत स्थिर होत नाहीत, म्हणजेच भाव कमी होणार नाहीत, तोपर्यंत भारतामधून कांदा जो आहे तो निर्यात होण्याची जास्त शक्यता आहे. मित्रांनो, दो दररोज काल बत्तीस गाडी, आज पाच गाडी, म्हणजेच आज सकाळपर्यंत जर आपण पाहिलं तर सदतीस गाडी ही निर्यात होतो पण झालेला आहे. पण घोळ ते सोना मस्जिद जे बॉर्डर आहे येथूनसुद्धा निर्यातीमध्ये वाढ झालेली सांगण्यात येते. त्यामुळे आज कमीत कमी चाळीस ते पन्नास गाडी ही निर्यात होऊ शकतो आणि त्यांचं टार्गेट आहे दररोज पन्नास गाडी ही निर्यात व्हायचं. आणि एका गाडीमध्ये तीस टन कांदा म्हटलं तरी किती होतात तुम्ही सांगा. पंधरा हजार क्विंटल एवढा कांदा निर्यात होतो, म्हणजेच दीड हजार टन एवढा कांदा हा दररोज निर्यात होणार आहे. त्यामुळे आजपासून जर निर्यात वाढली आणि भावसुद्धा वाढत राहिले किंवा आहे हे शंभर टक्का एवढा जर बाजारभाव मिळत राहिला तर नक्कीच आपल्याला फायदा होईल अशी अपेक्षा करूयात. पण मित्रांनो, बाजारभाव तेजीत सध्या आपल्या भारतामध्ये हळूहळू वाढताना पाहायला मिळते, पण म्हणावं तसा सध्या तेजी पाहायला मिळत नाही. तीन चार रुपयाने सध्या तेजी पाहायला मिळते बाहेरच्या मार्केटमध्ये, जसे की बेंगलोर, चेन्नई, हैदराबाद या ठिकाणीसुद्धा तेजी पाहायला मिळते आहे. पण मित्रांनो, ही तेजी पुरेशी नाही, आणखीन तेजी व्हायला हवी आहे असं वाटतं का तुम्हाला? काय वाटतं कमेंट नक्की करू शकता. आणि मित्रांनो, उद्या आणि आणखीन आपण बांगलादेशमधील रिपोर्ट किंवा निर्यात रिपोर्ट, निर्यात भाव नक्की घेण्याचा प्रयत्न करूयात. आणि आज दहा वाजता लाईव्हचा व्हिडिओ नक्की पाहूयात की आज मार्केटमध्ये किती तेजी येते.